पाटबंधारे खात्याच्या विरोधात युवा सेनेचे गणेशगाव बंधाऱ्यावर मुंडण करून निषेध आंदोलन. माळशिरस तालुक्यातील नीरा नदीवरील गणेशगाव येथील बंधारा गेली अनेक अनेक वर्ष झाले वाहून गेला होता. तो बंधारे पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी दुरुस्त न केल्यामुळे युवा सेने जिल्हाप्रमुख गणेश इंगळे व गणेशगाव ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली मुंडण आंदोलन करण्यात आले. गेली अनेक वर्षे झाले नीरा नदीवरील गणेशगाव येथील बंधारा पुराच्या पाण्यामुळे वाहून गेला होता. त्याचवेळी युवा सेनेच्या वतीने याच बंधाऱ्यावरती जलसमाधी आंदोलन, जन आक्रोश आंदोलन, हलगीनाद आंदोलन केले होते. त्यावेळी तो बंधारा तात्काळ दुरुस्त करून देतो असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले होते. परंतु तो बंधारा आजतागायत दुरुस्त केला नाही. गणेशगाव बंधारा माळशिरस पा आणि इंदार इंदा इंदापूर तालुक्यातील जोडला असून दोन्ही तालुक्यावरील शेतकऱ्यांचे, व्यापारी वर्गाचे दळणवळण जास्त प्रमाणात आहे. याहीपेक्षा तेथील शाळकरी मुलांना गेली अनेक वर्षे झाले नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. हे लक्षात घेता तेथील बंधारा तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणीसाठी शिवसेना युवा सेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख गणेश इंगळे व गणेशगावमधील ग्रामस्थांच्या वतीने गणेशगाव बंधाऱ्यावरती मुंडन आंदोलन करून पाटबंधारे व मंत्री पाटबंधारे अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना विधानसभा तालुका प्रमुख महादेव बंडगर, युवा सेना तालुका प्रमुख दत्ताभाऊ साळुंखे, महादेव लोखंडे, विठ्ठल नलवडे, गणेश यादव, सीताराम शेंडगे, माऊली मदने, नझीर भैया शेख, विजय यादव, बापू गोखले, माऊली क्षीरसागर, पोपट रुपनर, नाना क्षीरसागर, भाईसाहेब शेख, आमिर कोरबू, लिंबाजी शिंदे, सुनील चव्हाण, मनोहर यादव, प्रशांत पराडे, गणेश काळे, लालासाहेब भोई, ओम पराडे, बन्सीलाल भोई, विकास भोई, संकेत इंगळे, अनुकेत अनिकेत पराडे, बापू भोई, अमित भोई इत्यादी उपस्थित होते. गणेशगाव येथील बंधाऱ्याचे काम जर आठ दिवसात नाही चालू झाले तर पुढील आंदोलन हे पंढरपूर येथील पाटबंधारे कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा युवा सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. मी प्रमोद चिनके, Samyak Maharashtra न्यूजसाठी सांगली. अशाच नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. या पाटबंधारे खात्याचा, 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 या पाटबंधारे खात्याचा.
हा, चौथं आंदोलन आहे. महिन्यात होईल आणि पंधरा दिवसात होईल. अहो, न- नदीत बुड्या टाकली.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. या पाटबंधारे खात्याचा, या पाटबंधारे खात्याचा, या पाटबंधारे खात्याचा, या पाटबंधारे खात्याचा.